नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. महाविद्यालयातील विद्यार्थ्यांची हजेरी बायोमेट्रिक करणेबाबत शिवसेनेचे शिक्षण अधिकाऱ्याला निवेदन सादर. अकोला शहरातील कार्यरत महाविद्यालयांमध्ये बाहेरगावीचे विद्यार्थी बऱ्याच मोठ्या संख्येने येत असतात. उज्ज्वल भविष्याची कामना करून पालक आपल्या पाल्यांना आर्थिक परिस्थिती नसताना शिक्षणाच्या सोयी उपलब्ध करून देण्यासाठी धावपळ करत आपल्या विद्यार्थ्यांना अकोल्यातील महाविद्यालयात ॲडमिशन घेतात. अशावेळी अकोल्यातील महाविद्यालयांकडून त्यांची फसवणूक होत असल्याचे शिवसेनेच्या निदर्शनात आले असताना अकोला जिल्हा संपर्क प्रमुख माजी आमदार गोपीकिशन बाजोरिया तथा शिवसेना जिल्हा प्रमुख श्रीरंगदादा पिंजरकर यांच्या मार्गदर्शनात शिवसेना शहर प्रमुख ॲडव्होकेट पप्पू भैया मोरवाल यांच्या नेतृत्वात आज शिक्षण अधिकारी उच्च माध्यमिक जिल्हा परिषद मार्फत उच्च शिक्षण संचालनालय अमरावती विभाग यांना निवेदन सादर करण्यात आले. अकोल्यातील महाविद्यालयांकडून विद्यार्थ्यांची फसवणूक होत असल्याचे शिवसेनेच्या निदर्शनात आले आहे. फक्त नावापुरती ॲडमिशन घेऊन सर्रास खाजगी ट्युशन क्लासच्या भरवशावर ही विद्यालय चालत असल्याचे दिसते. यात महाविद्यालयाची व्यवस्थापन कमिटी व खाजगी ट्युशन क्लासेसची साठगाठ आहे का अशी शंका येते. बायोमॅट्रिक हजेरी आवश्यक आहे व त्यातील डाटा हा त्या पालकाच्या नोंदणीकृत मोबाईलवर पाठवण्यात यावा, जेणेकरून आपला पाल्य महाविद्यालयात किती दिवस हजर राहतो हे कळेल. त्याचप्रमाणे काही विद्यार्थी विद्यार्थिनी खाजगी खोल्या करून राहतात. त्यांना मोकाट, अशिक्षित व गुन्हेगार वृत्तीच्या गावगुंडांचा त्रास होतो. प्रसंगी अत्याचार सुद्धा होतो. त्यांच्या सुरक्षिततेसाठी विशेष कार्यदल पोलीस आहेतच, परंतु पोलिसांना सहकार्य करण्याची जबाबदारी सुद्धा महाविद्यालय व खाजगी क्लासेस यांची आहे. अशातच काही महाविद्यालय विद्यार्थ्यांची बोगस हजेरी लावून त्यांना अभय देत आहे. याकडे शिक्षण विभागाने गंभीरतेने लक्ष देऊन सदर प्रकरणाची चौकशी करून विद्यार्थ्यांच्या पालकांची शंका दूर करावी, जेणेकरून अकोला शहराचं नाव शिक्षण क्षेत्रात नावाजेल. अन्यथा शिवसेना आपल्या कार्यपद्धतीने या विषयासंदर्भात तीव्र आंदोलन करेल, असा इशारा शिवसेना शहर प्रमुख ॲडव्होकेट पप्पू भैया मोरवाल यांनी निवेदन देताना दिला आहे. यावेळी राहुल जाधव जिल्हा सरचिटणीस, सागर कुटे अवजड जिल्हा प्रमुख, राजेश पिंजरकर शहर संघटक पूर्व, सूरज राजपूत शहर उपाध्यक्ष, वीरू ठाकूर घुसर सर्कल प्रमुख, अर्जुन देशमुख शिक्षक आघाडी जिल्हा प्रमुख, शहर महासचिव शुभम डहाके, उपशहर प्रमुख मंगेश कबडे, शहर सचिव सौरभ सोनटक्के, सुनील दिवनले, प्रज्वल गावंडे, राधेश्याम आवारे, शहर उपाध्यक्ष रोहित बुंदरे, शहर सचिव सर्वेश आवारे, मंगेश कांबळे, अर्जुन देशमुखसह शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
परिस्थिती व्हायला पाहिजे, पण आज परिस्थिती अकोल्यामध्ये अशी आहे की महाविद्यालय कमी आहे आणि ट्युशन क्लासेस जास्त आहे. ट्युशन क्लासेसला एक प्रकारे महाविद्यालय जे आहे प्रोत्साहन देत आहे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.